ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. एका सामान्य कुटुंबामधील तरुणानं मोठ्या उद्योग समूहाच्या माध्यमामधनं गरुड भरारी घेतली आहे. त्यांच्या उद्योगासाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा, असं प्रतिपादन सरलाबेटचे महंत रामगिरीजी महाराज यांनी केलंय. राहुरी तालुक्यातील गोरक्षनाथ अडसुरे यांच्या मोरया उद्योग समूहाच्या वतीनं OXY-ZEEL या पॅकेट ड्रिंकिंग वॉटर प्रकल्पाचे उद्घाटन महंत रामगिरीजी महाराज यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी श्री परसराम अडसुरे, कैलास अडसुरे तसेच युवा नेते अक्षयदादा कर्डिले, सागर तनपुरे, राजूभाऊ शेटे, वाटेगावकर साहेब, शरदभाऊ बाचकर, शशिकांत मतकर, शिवाजी डवले, महेश टिके आदी या ठिकाणी उपस्थित होते. तर हरिभक्तपरायण महंत रामगिरीजी महाराज पुढे बोलताना म्हणाले की श्री अडसुरे यांनी मत्स्य प्रकल्प, खाद्य प्रकल्प, बर्फ कारखाना अशा विविध उद्योगांमधनं परिसरामधील तरुणांच्या हाताला काम दिलं आहे.
मोरया उद्योग समूहाचे OXY-ZEEL या भव्य दालनाचा शुभारंभ, वास्तुशांती त्या निमित्ताने या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. तर ऑक्सिजल हे जे नवीन अशा प्रकारे पाणीचं बॉटल या ठिकाणी भरले जाईल. समस्त आळसुरे पाटील परिवार यांनी हा योग घडवून आणला. परशुराम पटेनाथ पाटील आळसुळे, गोरक्षनाथ परशुराम आळसुळे, कैलास परशुनाथ आळसुळे, विशेषतः आमचे गोरखनाथ परशुनाथ आळसुळे यांनी हा जो उद्योग समूह या ठिकाणी सुरू केलेला आहे आणि उद्योग समूहाला मोरया उद्योग समूह अशा प्रकारे नाव दिलेलं आहे. आणि गावामध्ये मंदिराचं भूमिपूजनही करून या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. मंदिराचे मध्ये 1 लिटर, कारण आता जमिनीमध्ये जे जलसाठे हे खराब होत चाललेले आहेत, दूषित होत चाललेले आहेत. विषारी औषध लोक वापरतात, तणनाशकं वापरतात, रासायनिक खत वापरतात, ते पाणी जमिनीत जिरतं, ते पाणी जमिनीतून झऱ्याद्वारे येतं, ते पिण्याच्या लायकीचं नसतं. त्यामुळे आता प्रत्येक मनुष्य हा फिल्टरचंच पाणी पितो, मजूर देखील फिल्टरचंच पाणी पितात. मग गावोगावी असे ॲक्वा वगैरे सुरू केलेले आहेत, परंतु बॉटलच्या माध्यमातून ज्या वेळेला आपण कुठं प्रवासामध्ये असतो अशा वेळेला बाटलीचंच पाणी आपण पितो. आणि हे तर या ठिकाणी मुळा डॅमचं पाणी आहे ना, निसर्गाचं डायरेक्ट असल्यामुळं अतिशय सुंदर, पवित्र आणि चांगल्या प्रकारचं हे जल आहे. आणि जल हे जीवन आहे.
अन्नापेक्षा जल महत्त्वाचं आहे, कारण अन्न नसेल काही दिवस तर मनुष्य जगू शकतो, पण जल म्हटल्यानंतर स्नानाला पाणी लागतं, तोंड धुवायला पाणी लागतं, आंघोळीला पाणी लागतं, प्रत्येक गोष्टीला पाणी लागतं. पाणी जीवन आहे. आणि म्हणून आजच्या काळानुसार, परिस्थितीनुसार लोक प्रवासात जेव्हा जातात त्यावेळेला पाण्याची आवश्यकता असते. ते पाणी उपलब्ध करून देण्याचं काम आपण या ठिकाणी केलंय. हे शुद्ध पाणी, फिल्टर झालेलं पाणी, आणि ती काळाची गरज म्हणून आपण करतायत. अशा प्रकारचे व्यवसाय शेतीबरोबर आपण केले पाहिजे, कारण नुसत्या शेतीच्या भरोश्यावर प्रत्येक गोष्टी आता चालणार नाही. अशा प्रकारचे जोड व्यवसाय जे या ठिकाणी आळसुरे परिवारांनी सुरू केलेले आहेत, तर त्यांचा आदर्श घेऊन इतर तरुणांनी सुद्धा जे व्यवसाय चालतील अशा प्रकारचे आणि कुटीर उद्योग ज्याला आपण घरच्या घरी आपल्याला काही उद्योग करता येतील असे उद्योग करावे आणि यांच्याकडून आळसुरे परिवाराकडून आदर्श घ्यावा. पुढं अजून आम्हाला विळदला जायचं आहे, त्यामुळं दर्शनात कोणी वेळ घेऊ नये आणि मी दोन शब्द बोलून या ठिकाणी आपले सर्वांची रजा घेतो. पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. सद्गुरु गंगागिरी महाराज की.
दरम्यान यावेळी राहुरी तालुक्यासह अहिल्यानगर जिल्ह्यामधील अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होते.
नमस्कार, मी गोरक्षनाथ परसराम आडसुरे, मोरया उद्योग समूहाचा संस्थापक अध्यक्ष. आम्ही मोरया उद्योग समूहाच्या माध्यमातून या अगोदर देखील मत्स्य खाद्य कारखाना असेल, आईस फॅक्टरी असेल, फिशरीज संदर्भात केज कल्चर असेल, असे विविध उद्योगधंदे चालू केले असून त्याच्यामध्ये आम्हाला ग्राहकांनी भरपूर असा प्रतिसाद दिला आहे. तसेच आज मोरया उद्योग समूहाच्या माध्यमातून OXY-ZEEL हे नवीन पॅकेजिंग ड्रिंकिंग वॉटर आम्ही चालू करत आहोत. तसेच या व्यवसायाला देखील आपल्या माध्यमातून चांगला प्रतिसाद भेटेल अशी अपेक्षा करतो. तसेच या प्रकल्पाचे, या प्लॅन्टचे उद्घाटन हे सरलापेठचे मठाधिपती परमपूज्य महंत गुरुवर्य हिंदू हृदय सम्राट रामगिरीजी महाराज यांच्या हस्ते झाले असून आपण सर्वांनी या कार्यक्रमात उपस्थित दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.